मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गट यांची 8 आणि 9 तारखेला म्हणजे काल आणि आज विधानसभा निवडणुकीच्या नंतर समीक्षा बैठक सुरू आहे. आणि ही बैठक सुरू असतानाच प्रसारमाध्यमांमध्ये अशा बातम्या येत आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे 7 खासदार आहेत त्यांच्याशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गट यांच्याकडून संपर्क केला जातो. आता ह्या ज्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये येत आहेत त्या वरवरच्या बातम्या आहेत. पहिली गोष्ट, एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने लोकसभा निवडणुकीमध्ये 10 जागा लढल्या, 10पैकी जवळपास 8 त्यांच्या जागा निवडून आल्या. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गट यांचा सुपडा साफ झाला. अवघ्या 16 जागेंवरती Sharad Pawar गट यांना समाधान ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मानावं लागलं. विधानसभेची निवडणूक झाल्यापासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटांच्या नेत्यामध्ये चलबिचल होती. काही दिवसापूर्वी तुम्ही बातमी ऐकली असेल की अहमदनगरचे खासदार, अहिल्यानगरचे खासदार Nilesh lanke हे Ajit pawar यांच्या संपर्कात आहेत आणि Ajit pawar यांच्या गटामध्ये ते प्रवेश करू शकतात. आता ही बातमी जुनी होती नाही, तेच आता अशी बातमी येते की जवळपास 7 खासदार हे Ajit pawar यांच्या संपर्कात आहेत. यामध्ये Nilesh lanke आहेत, वर्ध्याचे अमर काळे जे वर्ध्याचे खासदार आहेत, तर त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर ही माहिती दिली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Ajit pawar गटाच्या नेत्याकडून आमच्याशी संपर्क साधला जातो. तर मित्रांनो, हे जे दोन पक्ष आहेत, Sharad Pawar यांची राष्ट्रवादी आणि अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी, हे दोन्ही पक्ष हे एकत्र येतील का, ज्या बातम्या प्रसारमाध्यमांमध्ये होत आहे. तर मित्रांनो, याची जर आपण याच्या मागचं सगळं राजकारण बघितलं तर राष्ट्रवादी ही जी पॉलिटिकल पार्टी आहे ही संधी साधू पॉलिटिकल पार्टी आहे. हिला कुठलीही राजकीय विचारधारा नाही आहे. आपल्या स्वार्थासाठी किंवा आपलं कारखानदारीचं राजकारण टिकून राहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उद्या काही करू शकते. याआधीसुद्धा तुम्ही बघितलं असेल की 2014ला ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक झाली आणि Shiv Sena आणि भाजप यांच्यामध्ये खातेवाटपावरून, सत्ता वाटपावरून वाद होता आणि निवडणुकीचे यांचे जे खातेवाटप होतं किंवा सरकार एकत्र स्थापन करण्यासाठी वेळ होत होता, त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने भाजपला बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली होती. आणि त्याही नंतर 2019ला ज्यावेळेस हा सर्व महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस Shiv Sena ही महाविकास आघाडीमध्ये जाऊन शिवसेनेने सरकार स्थापन केलं होतं, त्याही वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय नेतृत्वाचं बोलणं सुरू होतं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही सरदारांची पार्टी आहे, तिला आपली कारखानदारी ही शाबूत ठेवायची आहे, त्यासाठी त्यांना सत्ता पाहिजे. आणि दुसरीकडे भारतीय जनता पार्टीचं जर तुम्ही बोलाल तर भारतीय जनता पार्टी कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या नावाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर अलायन्स करू शकते, Sharad Pawar यांच्या पॉलिटिकल पार्टीबरोबर. कारण भाजपला पाहिजे खासदार, कारण भाजपचे जे दिल्लीमध्ये जे आता बहुमत आहे त्या बहुमत जे आहे त्यांचं ते तोडकं आहे, कारण त्यांच्याकडं स्पष्ट बहुमत 2019 आणि 2014 सारखं राहिलेलं नाही आहे. त्यामुळं भाजपला कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्या वर्षाच्या अखेर आपले 72 सिक्युअर करायचे आहेत की जरी नितीश कुमार, कारण बिहारमध्ये निवडणुका होत आहेत आणि नितीश कुमार कधी पलटी मारतील याचा भरोसा नाही आहे, जरी नितीश कुमार उद्या सोडून गेले तरीसुद्धा आपल्याकडं आपले 72 खासदार जे आहे हे इंटॅक्ट पाहिजे. यामुळं भारतीय जनता पार्टी हातपाय मारते आणि भाजपच्याच दृष्टीने Ajit pawar हे प्रयत्न करतायत की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे जे खासदार आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटच हे दोन पार्ट्या एकत्र येतील. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल की 12 डिसेंबरला आदरणीय Sharad Pawar साहेबांचा वाढदिवस होता. तर यांच्या वाढदिवसाच्या यांना शुभेच्छा देण्यासाठी पवार साहेबांना अजितदादा, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ हे दिल्लीमध्ये Sharad Pawar यांच्या घरी गेले होते. आणि Sharad Pawar यांच्या घरी गेल्याच्या नंतर प्रसारमाध्यमांमध्ये एक बातम्या फिरत होत्या की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या मार्गावर आहेत. पण मित्रांनो, सध्याचं राजकारण बघितलं, सध्याची जर राजकीय परिस्थिती जर बघितली, Ajit pawar यांच्या ज्या राजकीय वजन विधानसभा निवडणुकीच्या नंतर वाढलेले आहे, तर त्यामुळं भाजप डायरेक्टली तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गट यांच्याबरोबर एकत्र म्हणजे यांच्याबरोबर युती करू शकत नाही. पण पडद्याआडून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गट आणि भारतीय जनता पार्टी किंवा Ajit pawar यांची डील 100% होऊ शकते. कारण ज्यावेळेस भाजपला माहिती आहे की आपलं सरकार ज्यावेळेस धोक्यात येईल किंवा आपल्याला एखादं विधेयक पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी आपल्याला ज्यावेळेस मदत हवी असेल तर त्यावेळेस भाजप ह्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचा उपयोग करू शकते आणि Sharad Pawar यांची पार्टीसुद्धा भाजपाला मदत करू शकते. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा इतिहास राहिला आहे की त्यांना सत्तेशिवाय जमत नाही. कारण राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष जो आहे हा कार्यकर्त्यांचा नसून हा सरदारांचा पक्ष आहे. त्यांना त्यांची शिक्षण संस्था, त्यांची साखर कारखाने, सहकार क्षेत्रामध्ये जे जे त्यांची सर्व लोकं काम करतात त्यांना आपलं जे साम्राज्य आहे जर टिकून ठेवायचं असेल तर सत्ता पाहिजे. त्यामुळे ज्या प्रसारमाध्यमात बातम्या येत आहेत की Ajit pawar यांच्या संपर्कामध्ये 7 खासदार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचे नेते Ajit pawar यांच्या संपर्कामध्ये आहेत, या बातम्यांमध्ये मित्रांनो तथ्य आहे.